वसईमधनं बातमी येते. कस्टम जेटीवर दोन दिवसाच्या अर्भकाचा मृतदेह काल गुरुवारी सायंकाळी मिळालेला आहे. मृत अर्भकाला कापडात बांधून त्यात दगड टाकून त्याला समुद्रात फेकून देण्यात आलं होतं. नेमकं काय घडलंय प्रभाकर कुडाळकर आपल्याला सांगतायत. प्रभाकर.
अश्विन, ही जी घटना आहे ही कालची घटना आहे. काल सायंकाळी साडेसहा वाजता Vasai जे कस्टम जेटी आहे तिथं हे अर्भक सापडलेलं.
हो
दोन दिवसाचं होतं, पुरुष होता तो, मुलगा होता हे अर्भक.
हो बरं
आणि मुख्य म्हणजे जो कपड्यामध्ये त्याला बांधून ठेवण्यात आला आणि त्या कपड्याच्या आतमध्ये जे होतं एक दगड ठेवून त्याला फेकून देण्यात आलं होतं समुद्रामध्ये.
हम्म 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 हम्म
अत्यंत निर्दयीपणे हे कृत्य करण्यात आलेलं होतं. आता ह्या भयाविरोधात Vasai पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे Vasai आणि इतर भोवतालचे जे हॉस्पिटल आहेत प्रसूतिगृहाची, तिकडे इन्फॉर्मेशन मागण्यात येत आहे की दोन दिवसात कुठल्या मुलाचा जन्म झालेला का, त्या दिशेने आता तपासाची यंत्रणा हलत आहे.
बरं ठीक आहे. हो
अश्विन.
प्रभाकर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.